सगळ्या गाड्या रॉंग साईडने जाणार आहेत. ज्या गाड्या इथनं जायला पाहिजेत या बाजूनी, ज्या नाशिक मार्ग येतात या बाजूने जायला पाहिजेत, त्या तिथूनच रॉंग साईड मारून ग्लोबल कॉम्प्लेक्सच्या इथनं जातात. काही गाड्या ग्लोबल कॉम्प्लेक्समधून निघतात, त्या देखील तिथनंच जातात आणि तिथे काम चालू आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे, त्यामुळे तिथे वाहतूक कोंडी आणि त्याचा परिणाम जो वाहतूक कोंडीचा आहे तो पूर्णपणे इथे झालेला तुम्हाला पाहायला दिसेल. फुल ट्रॉफिक. आज समृध्दी महामार्ग आमने इंटरचेंज इथून येणारा आणि जी वाहतूक दिसते पूर्ण ट्रॅफिक जाम आहे, ही नाशिक मार्गे येणारी. इकडून नाशिक मार्गाच्या गाड्या येतात त्या इथनं पुढे गेला सबवेमधनं बाहेर निघताना इकडून येतात, अशा प्रकारचा आहे. आणि तुम्ही पाहू शकता हा जो पूर्ण रस्ता हा खाली आहे, हा आमने इंटरचेंज येणारा समृध्दी महामार्ग. आणि ही जी नाशिकवरनं आलेली पूर्ण ट्रॉफिक आहे, इथे सबवे आहे, त्या सबवेमध्ये पाणी भरतो आणि सबवेच्या इथनं पाहू शकता गाडी पुन्हा एक गाडी बंद पडली आहे तिथे, त्या पब्लिकचा माहीत नाही. आणि ट्रॉफिक आहे पूर्ण वाहतूक कोंडी. आणि त्या बाजूला ज्या ज्या गाड्या येतात त्या समृद्धी महामार्गावर जाणार आहेत. मी तुम्हाला दाखवतो, इकडून ज्या गाड्या येतात त्या आमने इंटरचेंजवरून आलेल्या आहेत, नागपूर मार्ग येणार आहे. आणि याच्या मागच्या बाजूला ज्या आहेत त्या जाण्यासाठी मी तुम्हाला त्या बाजूला घेऊन गेलो असतो, पण थांबा या गाड्या पहिले जाऊ द्या, मग मी तुम्हाला त्या बाजूला देखील दाखवतो तिथे गाड्या कशा येतात कशा नाही. आणि वाहतूक कोंडी होण्याला कारण इथे पुढे मुंबई नाशिक महामार्गावर जो ब्रिज बनत आहे त्याच्या मागच्या बाजूला ग्लोबल कॉम्प्लेक्सच्या समोर तिथे दोन्ही बाजूनी तिन्ही बाजूनी ज्या गाड्या येतात त्या पूर्ण रॉंग साईडमध्ये, इकडून ज्या पडघ्यावर येतात नाशिक मार्ग त्या देखील तिकडून रॉंग साईडने जातात. तसेच एक जो दिल्ली मुंबई एक्सप्रेस हा जो जातो तो तिकडून गाड्या येतात त्या देखील तिथेच थांबतात. एकंदरीत तिथे वाहतूक कोंडी कायमस्वरूपी होणारच आहे, कारण याच्या अगोदर देखील मी सांगितलेली आहे. आम्ही तुम्हाला दाखवतो आता. सध्या मी उभा आहे ते या महामार्गावर आणि हा जो रस्ता बंद दिसतोय हा बघा, हा जो रस्ता बंद आहे जिथे मग तुम्हाला गाड्या दिसत नाही, हा रस्ता म्हणजे समृद्धी महामार्गाकडे जाणार आहे. तिथनं एकही गाडी तुम्हाला येताना दिसत नाही, त्याला कारण म्हणजे तिथे ट्रॅफिक जाम आहे. समोर तुम्हाला मुंबई नाशिक ब्रिज दिसत असेल, एक मिनिट मी झूम करून दाखवतो थोडा. मुंबई नाशिक ब्रिज ज्याचं काम चालू मी अनेकदा याच्या अगोदर देखील दाखवलं आहे. तिथून जे उतरण आहे, जे नागपुरात मी उतरण म्हटलं त्या उतरणावर एकही गाडी येताना दिसत नाही आहे, कारण त्याच्यात जे ट्रॅफिक जाम तिथून आले, सर्व रॉंग साईडने जाणाऱ्या गाड्या इथूनसुद्धा दिसत आहेत, त्यामुळे पूर्ण जाम इथे आलेलं आहे. पूर्ण जाम आल्यापासून तिथनं ज्या गाड्या येतात, ज्या वळण घेतात या समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी, हा समृद्धी महामार्ग जाण्यासाठी त्यांना पूर्ण रस्ता खाली आहे, कारण सर्व गाड्या त्या तिथे फसलेल्या आहेत. मी तुम्हाला आता अजून त्या बाजूला जाऊन दाखवतो, एक मिनिट. हा बघा, हा नागपूरला जाणारा रस्ता आहे आणि पूर्ण रस्ता तुम्ही पाहू शकता पूर्ण खाली आहे, एकही गाडी नाही, कारण सगळ्या गाड्या तिथे पुढे trafficjam झाल्यामुळे फसलेल्या आहेत. आणि ह्या ज्या गाड्या आहेत या नाशिक मार्ग येऊन मुंबईला जाणाऱ्या, भिवंडीला जाणाऱ्या तुम्ही पाहू शकता इथे. हा बघा, हा जो सबवे आहे या सबवेमधनं सर्व गाड्या येतात आणि ह्या गाड्या या साईडला इथे रांग लागले, कारण या सबवेमधनं ज्या गाड्या येतात त्या पुढे येतात. आणि जिथनं मी तुम्हाला आता दाखवले सुरुवातीलाच, हे बघा लांब लचक रांगा लागल्यात. आणि हा महामार्ग जो आहे जो पुढे तुम्ही पुन्हा एकदा झूम करून दाखवतो मी तुम्हाला. तिथे ब्रिज दिसत असेल तर मुंबई नाशिक महामार्गाचा ब्रिज, त्या ब्रिजच्या बाजूने आपल्याला समृद्धीसाठी उतरण आहे, परंतु मला आत्ता इथनं देखील दिसतं, आता तुम्हाला दिसणार नाही, परंतु सगळ्या गाड्या रॉंग साईडने जाणार आहेत. ज्या गाड्या इथनं जायला पाहिजेत या बाजूने, ज्या नाशिक मार्गात या बाजूने जायला पाहिजेत त्या तिथूनच रॉंग साईड मारून ग्लोबल कॉम्प्लेक्सच्या इथनं जातात. काही गाड्या ग्लोबल कॉम्प्लेक्समधनं निघतात त्या देखील तिथनंच जातात आणि तिथे काम चालू आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे, त्यामुळे तिथे वाहतूक कोंडी आणि त्याचा परिणाम जो वाहतूक कोंडीचा आहे तो पूर्णपणे इथे झालेला तुम्हाला पाहायला दिसेल. पाहू शकता इथे समृध्दी महामार्ग पूर्णपणे खुला आहे आणि समृद्धी महामार्गावर येणारी वाहतूक ती पूर्ण अडकलेली आहे, फुल trafficjam आहे. पाहू शकता तुम्ही फुल trafficjam आहे. हे बघा लांबच लांब, इथनं बाईक निघेल की नाही भरोसा नाही. तर अशा प्रकारे एक छोटा व्हिडिओ खास आपल्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आला तर सबस्क्राईब करावे. आपली मराठी. बघा आत्ता एक मिनटापूर्वी मी इथून आलो, इथे गाडी थांबवली, व्हिडिओ शूट करवतो, मागच्या बाजूला पण गेलो, तिथनं येणारे दाखवले, आता इथनं रिटर्न चाललो आहे आणि पूर्णपणे फसलो आहे. आता मला तरी मुश्किल आहे, कमीत कमी अर्धा एक तास तरी फुरसत आहे. इथून निघाल्या पुन्हा चाविंद्रामध्ये देखील अडकणार आहे का, चाविंद्रामध्ये 1-1.5 तास कसाही ट्रॉफिकमध्ये जातो. काल ट्रॉफिकमध्ये 1.5 तास गेला, 5 मिनिटाचा रस्ता पण 1.5 तास गेला. आणि इथनं पाहू शकता पोलिसांची महाराष्ट्र शासनाची गाडी देखील आलेली आहे आणि हे सर्व नागपूर मार्ग येणारे वलन आहेत. बघूया आता पुढे किती टाईम जातोय ते. आता जसे की मी व्हिडिओत बोललो होतो, या ट्रॉफिकमधनं सुटल्यावर पुन्हा चाविंद्रा येथे वाहतूक कोंडीचा सामना करावा लागेल, परंतु 7 ते 8 किलोमीटरचा टप्पा जो मी पार केला, मला कुठेही वाहतूक कोंडी दिसली नाही, कारण माझ्या मागे पुढे जेमतेम एका दोन अशा टू व्हीलर जाताना दिसल्या, त्यामुळे ज्या काही गाड्या मागे बसल्या त्याचा फायदा इथे होणार आहे आणि चाविंद्राला जी वाहतूक कोंडी होणार आहे ती वाहतूक कोंडी काही भेटणार नाही आणि आपण सुसाट जाणार आहोत. वाहतूक कोंडी भेटणार नाही याची अपेक्षा बाळगूया, कारण गाड्याच नाही दिसत आहेत. टोटल गाड्या या मुंबई नाशिक महामार्गावर फसलेल्या आहेत, वडपेच्या इथे, वडपेच्या पुढे, वडपेहून पुन्हा मुंबईच्या दिशेने आणि नाशिकच्या दिशेने. काल याच ठिकाणाहून फुल ट्रॉफिक होती, इथून साधारणतः 2-3 मिनिटाचा रस्ता, परंतु कंप्लीट मला 1.25 तास लागला याच ठिकाणाहून पुढे जायला.
हे बघा, आज जराही ट्रॉफिक नाही आहे, काल फुल वाहतूक कोंडी होती. म्हणजे जे मुंबई नाशिक महामार्गावर जे वाहतूक कोंडी लागली त्याचा फायदा या चाविंद्रा या ठिकाणी आपल्याला झालेला आहे. अन्यथा जर तिथे ट्रॉफिक नसती, तिथे वाहतूक कोंडी नसती, तर इथे नक्कीच आपला कालप्रमाणे आज पुन्हा एकदा निदान अर्धा एक तास तरी कसाही गेला असता. आणि बाप रे बाप, रस्ते पावसाळा म्हटला का रस्ते खचत जातात. मी तुम्हाला उद्या एक व्हिडिओ शूट करणार आहे, आमने कुक्षे गावांना जोडणारा जो ब्रिज बांधला आहे त्या ब्रिजला जी उतरण आहे कुक्षे गावाच्या बाजूने, आमने गावाच्या बाजूने, ती पूर्णपणे खचत चाललेली आहे. ते माझ्या आज बरेच दिवस निदर्शनात येते, परंतु व्हिडिओ करायला वेळ मिळत नाही आहे. आणि अशा प्रकारे आपण चाविंद्रा इथे पास झालेलो आहोत. जराही ट्रॉफिक आपल्याला मिळालेली नाही, कारण जी काय ट्रॉफिक होती ती मुंबई नाशिक महामार्गावर होती. हे बघा, इथे शेवटी कशी गाडी घुसवली आणि आपल्याला लटकवलं. अशा प्रकारे आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.